एकच ना, जर समजा तुमच्या ज्या व्यक्तीला तुम्ही प्रचारासाठी आणताय तीच जर व्यक्ती तुम्हाला ओळखत नसेल तर याच्यापेक्षा नामुष्की मोठी दुसरी नाही आहे. आणि आपण ज्यावेळेस म्हणजे लोकांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न करताय की जे अभिनेते आहेत किंवा जे वेगवेगळ्या पद्धतीनं जे काम करणारे नेते मंडळी आहेत, तर ह्या मंडळींच्यासाठी आपण म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये आपण काम करतोय त्या मतदारसंघातले प्रश्न जर तुम्ही सोडू शकत नसेल तर असे लोक आणून त्याचा मला नाही वाटत की तेवढा परिणाम होईल, उलट त्याचा दुष्परिणाम होईल.
विकास कामामुळे ते लोकांपर्यंत पोहोचू नाही शकले म्हणून अभिनेत्यांना आणावं लागतंय त्यांना.
साहजिकच ना, अभिनेत्याला आणायची वेळ कधी येते की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मतदारसंघातील लोकांनी तुमच्यावरती 10 वर्ष विश्वास ठेवला आणि तुमचा विश्वास ठेवल्यानंतर त्यांचं जर ते विश्वास पात्र करू शकले नाही तर यामुळंच अभिनेत्याला आणायची वेळ आली.